नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला उडदाच्या डाळीच्या पापडपासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. ह्याच्या अगोदर सुद्धा उडदाच्या पापडाच्या वड्या बनवल्या होत्या. खूप साऱ्या त्याला कमेंट आल्या होत्या की असं बनवू शकतो का, तसं बनवू शकतो का, तुम्ही बनवून दाखवा मला. तर त्यासाठी बघा मी तुम्हाला आज दाखवणार एकदम मस्त आणि झटपट होऊ शकतं. ती पण झटपट रेसिपी, पण ही पण झटपट रेसिपी होऊ शकते. त्याची लिंक पण तुम्हाला ह्या रेसिपी खाली भेटेल. तर 3 पापड घेतले बघा उडदाचे आणि असे मी चौकोनी कापून घेतले. तर काय होतं, सगळं दाखवायला गेलं की नाही सांगायला गेलं तर खूप उशीर होतं. तर अशा पद्धतीत कापून घ्यायच्या. तर हे मी असे जरा छोटे कापले, तुम्ही थोडे मोठे कापले तरी चालू शकतात. उडदाच्या पापडाची रेसिपी पण अपलोड केलेली आहे, तुम्ही कच्चे जरी वापरले ह्याला तरी पण चालेल, पण उडदाच्या डाळीचेच पापड पाहिजेत. वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे एक मिडियम आकाराचा बटाटा खिसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाणी नितळून घ्यायचं, थोडं तरी पाणी बघा राहतच, मी चाळणीतच नितळत ठेवलं होतं, पण धुवून घ्यायचं याला. आणि ह्याच्यावरची काय केली होती माहिती आहे का, बटाट्याची साल काढून खिसून धुवून नितळून घेतलं होतं. ह्यात टाकणार आहे मी कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर जास्त जरी टाकली तरी पण चालू शकते. छोटा 1.5 चमचा सफेद तीळ. आता तुम्हाला जेवढं म्हणजे किती पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये साहित्य घ्यायचं, म्हणजे जास्त घेतलं तर डबल घ्यायचं. ह्याच्यामध्ये घेतलेला आहे बघा ओवा, हातावर चोळून घेतलेला आहे छोटा अर्धा चमचा. त्याच्यामध्ये टाकायचे जिरे आणि धने बघा असे मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. जर असे धने नसले तर पावडर जरी असेल जरी टाकले तरी पण चालू शकते. छोटा अर्धा चमचा मिरची पावडर, तिखटवाली पण आहे आणि कलरवाली पण आहे, आपल्या तिखटाप्रमाणे घ्यायची. थोडंसं हिंग पावडर, थोडीशी हळद, 1.5 चमचा ह्याचं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि ह्या वाटीच्या प्रमाण बघा सपाट वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता बटाटे पूर्ण नितळले का नाही तर मग तेवढ्या साहित्यात बरोबर होतं. जर त्या बटाट्याला पाणी राहिलं तर मग तुम्हाला जास्त थोडंसं पीठ लागू शकतं. आणि तांदळाचं पीठ थोडंसं जास्त घेतलं तरी पण चालू शकते, दोन्ही अर्धा अर्धा जरी घेतलं तरी पण चालू शकते. ह्यात टाकणारे चवीनुसार मीठ आणि ह्याच्यात टाकायचे आपल्याला हिरवी मिरची, आलं, लसूण अशा पद्धतीत बघा मी कुटून घेतलेलं. पेस्ट जर असेल तर ती जरी टाकली तरी चालू शकते. 6 पाकळ्या लसणाच्या आहेत आणि अर्धा इंच आलं आहे. आता हे मी खलबत्त्यात कुटते. हे सगळं बघा टाकून घेतलेलं. आता ह्यात बाकीचं आपल्याला तर साहित्य काही टाकायचं नाहीये. चांगलं कालवून घ्यायचं याला. पाण्याचा वापरच करायचा नाही, कारण बटाट्यामुळे पाणी सुटतं आणि हे आपल्याला घट्ट पीठ पाहिजे. पाण्याचा वापर बघा मी थोडासुद्धा केलेला नाही. पाणी सुटतं, बटाटा आहे ना आपला हा ओलसर असतो, तर बघा असं चांगलं दाबून दाबून मळून घ्यायचं. हे बिलकुल पातळ नाही झालं पाहिजे ह्या रेसिपीसाठी, एकदम घट्ट असा गोळा झाला पाहिजे. बघा आता हा कसा गोळा झाला असा चांगलं मिक्स करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये ना छोटा अर्धा चमचा चाट मसाला बी टाकू शकता, खूप चविष्ट लागतं बरं का. आता आपण बनवायला घेऊया. मी सगळं चांगलं कालवून कालवून घेतलेलं आहे. प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये बघा हे पापडाचे तुकडे केलेले घेतलेले आहेत. थोडेसे मोठे मोठे केले तरी चालतील बरं का, खूप छोटे केलेले आहेत कारण जास्त मोठे करायचे पण गरज नाहीये. तर आता ह्याच्यावर आपल्याला हे लावून घ्यायचे आहे अशा पद्धतीमध्ये. आता अखंड पापडाला तर तुम्ही म्हणाल की अखंड पापडाला जर तुम्ही लावलं तर हे कट करता येणार नाही. आता ह्याच्यावर हा पापड ठेवायचा सेम आकाराचे तुम्ही कापा. आता हे बघा एक छोटा छोटा गोळा मी घेते आणि अशा पद्धतीत बघा लावून घेते. आता ह्याच्यावर दुसरा पापड लावायचा. आता 3 झाले बरं का. तर तुम्ही जास्त पण लावू शकता, थोडंसं कमी पण लावू शकता. अशा पद्धतीमध्ये थोडंसं कमी पडलं तर थोडंसं असं लावायचं. खाताना तरी आपल्याला ते व्यवस्थित असं लागलं पाहिजे. ह्या पापडाच्या तुम्हाला जर अजून काहीतरी वेगळ्या रेसिपी पाहिजे असेल ना तर जरूर कमेंट करा. आणि ही जी मी दाखवते ही रेसिपी कशी वाटली ही पण मला कमेंट करून सांगा. तर हे बघा अशा पद्धतीत लागलेलं आहे हे आणि असं दिसत आहे. तर आता हे मी सगळं लावून घेते, कारण आता हे जर सगळं जर तुम्हाला लावून दाखवायचं म्हटलं ना तर व्हिडिओ खूप मोठे होईल. तर आता हे मी अशा पद्धतीत सगळं करून घेते. 6 बघा मी बनवून घेतलेले आहेत. आणि काय करायचं, जोपर्यंत आपण तेलामध्ये फ्राय करतोय ना तर करत करत मग हे बाकीच्या पण करत घ्यायचे. बघा सगळ्या साईडून एकदम मस्त असं झालेलं आहे. लोखंडाचा तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर बघा तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले त्यामुळे मी काय केलं होतं माहिती आहे का, गॅस केला होता बारीक. आता हे पहिलं सोडून घेते आणि नंतर मग याला परत मीडियम करते. साई पण बघा सोडून घेतलेले आहेत. आता गॅस करणार आहे मीडियम आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करायचे. 1 मिनिट झालेला आहे बघा, आपण याला पलटी करून घेऊया. घाई करायची नाही बिलकुल, कारण मग हे आतपर्यंत भाजले पाहिजेत, म्हणजे फ्राय झाले पाहिजेत चांगले कडक, तर ते आतमध्ये कच्चे वगैरे राहणार नाहीयेत. हे असे मस्त असे बघा अशा पद्धतीत फ्राय करायचे. थोडंसं अजून तेल जरी ठेवलं तरी चालेल, पण एवढ्या बी तेलामध्ये मस्त होतात, आतपर्यंत चांगले पूर्ण फ्राय होतात. मस्त असा बघा गोल्डन कलर आलेला आहे आणि आतपर्यंत हे बुडलेले आहेत. तर बघा आतमध्ये पूर्ण असं तेल जातं त्याच्या, पण तेलकट वगैरे होत नाहीत. आतलं पण आपलं जे पीठ आणि आपण जे लावलेलं आहे ना बटाटा वगैरे, तो पण चांगला असा भाजला जातो. तर हे मी काढून घेते. मस्त असे खुसखुशीत चविष्ट असे लागतात. या पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं काहीतरी वेगळं करायचं. खाली काढून घेतलेले आहेत बघा. आता मी ह्यातलं तुम्हाला एक कापून दाखवते. सुरी घेतलेली आहे बघा. म्हणजे परत असे कमेंट कराल की कच्चं राहतं का वगैरे, बिलकुल राहत नाही कच्चं, एकदम मस्त आतपर्यंत खुसखुशीत आतपर्यंत भाजलं जातं. जास्त जाड लावायचं नाहीये, पातळ पातळच लावायचं. हे कसं आपण भजी कसं बुडवतो बटाट्याचे टाकतो, पण तसं हे थोडंसं जास्त लावायचं, पातळ पण जास्त लावायचं नाही. करून बघा अशा पद्धतीनं. मी राहिलेलं अशा पद्धतीनं करून घेते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.